थंडीचा सीझन संपेपर्यंत किती वेळा तुम्ही गाजराचा हलवा बनवतात? मी तर खूप वेळा बनवते, तरीही मन भरत नाही. तर इथे 1 किलो गाजर छान धुवून नंतर साल काढली आणि किसून घेतले. कढईमध्ये साजूक तूप घातलं. तूप छान गरम झाल्यावर सर्व किसलेलं गाजर घालून आता हे गाजराचा किस रंग बदलेपर्यंत 3 ते 4 मिनिट आपल्याला तुपात मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता रंग बदलला की यात दूध घालायचं आणि दूध आटेपर्यंत हे गाजर आपल्याला दुधामध्ये छान शिजवून घ्यायचंय. थोडंसं दूध आटल्यानंतर यात अर्धा कप दूध पावडर, आवडीचे ड्रायफ्रुट्स घालून मिक्स करायचं. दूध पावडरऐवजी खवा पण वापरू शकता. थोडंसं कोरडं झालं की यात 1 कप साखर घातली, व्यवस्थित मिक्स केलं. साखरेचं पाणी झालं की पूर्णपणे आटेपर्यंत एकसारखं हलवलं. शेवटी वेलची पावडर घालून मिक्स केलं. तोंडाला पाणी आणणारा गाजराचा हलवा तयार आहे. हा हलवा फ्रीजमध्ये 8-10 दिवस आरामात टिकतो. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.